नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला ही खूप छान पद्धतीने तयार झालेली असते. तिचं निखळ सौंदर्य अगदी तेजस्वी वाटत असतं आणि ती स्वतःला आरशात बघत असते आणि अशा सिच्युएशनमध्ये अद्वैत हा हळदीने पूर्णपणे माखलेला तसं तोंड घेऊन तिच्याकडे पाहत असतो. ती थोडीशी स्माईल देते, म्हणजे कॅज्युअली ती त्याच्याकडे बघून हसत असते, कारण ती तर ऑलरेडी प्रेमात असते, परंतु त्याला या गोष्टीची जाणीव नसते. ती जस्ट नॉर्मली त्याच्याकडे बघून कॅज्युअल स्माईल देते आणि तो देखील असं पूर्णपणे तिच्या सौंदर्यामध्ये हरवून गेलेला असतो. तो तिच्याकडे पाहतच राहतो. कलाला या गोष्टीची जाणीव होते, त्याने पहिल्यांदा माझ्याकडे असं पाहिलं आहे, ती मनातल्या मनात म्हणते. यानंतर अद्वैत म्हणतो की अगं माझे दोन्ही हात देखील माखलेले आहेत, तर मी आता कसा रेडी होऊ? माझे जे कुर्ता आणि धोतर सेट आहेत ना, तो प्लीज वरती काढून ठेवशील का? मी तोपर्यंत वॉशरूममध्ये आंघोळ करून येतो, असं तो म्हणतो आणि तिथून निघून गेलेला असतो. कला बिचारी अद्वैतचा कुर्ता बाहेर काढल्यानंतर कावरी बावरी होते आणि नटू लागते. मनातल्या मनात तिला आनंद होतो की आज अद्वैतने माझ्याकडे किती छान पाहिलं ना, प्रेमाच्या नजरेने. आत्तापर्यंत त्याने मला इतक्या दिवसामध्ये आम्ही सोबत आहोत, परंतु कधीही अशा नजरेने त्याने माझ्याकडे पाहिलं नाही किंवा त्याला माझं सौंदर्य दिसलं नाही. खरंच ना, आज माझ्यासाठी किती भाग्याचा दिवस आहे. त्याला माझं थोडेफार सौंदर्य जाणवलं आणि मी देखील त्याच्या प्रेमामुळे अजूनच सुंदर दिसत आहे, असं म्हणत ती त्याचा कुर्ता घेऊन डान्स करत असते, नाचत असते, उड्या मारत असते रूममध्ये, कारण अद्वैत तिथे नसतो, तो आंघोळ करण्यासाठी वॉशरूममध्ये गेलेला असतो. कला तर खूप आनंदी असते, त्याचा कुर्ता घेऊन ती डान्स करत असते आणि म्हणते की तुला जर हे सौंदर्य आयुष्यभर हवं असेल तर मी देखील माझ्या सौंदर्यामध्ये वाढ करण्यासाठी तयार आहे. मला आणखीनच सुंदर दिसायला हवं आहे अद्वैतसाठी, असं ती मनोमन म्हणत असते आणि कुर्ता घेऊन डान्स करत असते. अद्वैत बाहेर आल्यानंतर तो म्हणतो की अगं काय करतेस तू हे? कला म्हणते अरे काही नाही, म्हणजे तिला सांगायचं नसतं की मी डान्स करत आहे, तुझ्या प्रेमात पडली आहे. ती जस्ट चा इग्नोर करते आणि दुसरा विषय त्यासोबत बोलू लागते. अद्वैत म्हणतो अगं तू हे काय करते, दे इकडे तो कुर्ता, मला घालायचा आहे. मी तुला काम सांगितलं आणि तू नीट केले असं कधी होत आहे का? त्याचं वेगळंच सुरू असतं. तो नेहमीप्रमाणे तिला वॉर्न करत असतो. कुर्ता दिल्यानंतर तो म्हणतो अगं माझी धोती कुठे आहे? अगदी बायकोसारखं तिला प्रत्येक गोष्ट तो मागत असतो आणि या गोष्टी सर्व काही गोष्टी ती आनंदाने त्याच्यासाठी करत असते. ती धोती काढायला जाते, इतक्यात ते जे हुक असतं ते कबडमध्ये चिकटलेलं असतं, ते अडकून फाटलं गेलेलं असतं, थोडंफार धागे निघालेले असतात. हे पाहून कलाला खूप मोठा धक्का बसतो. अद्वैत म्हणतो मूर्ख आहेस का? अगं तुला एक काम सांगितलेलं नीट जमत नाही, आता मी लग्नामध्ये काय घालणार आहे? असं त्याला फार त्रास झालेला असतो व तो तिला तसं म्हणत असतो.
इकडे आपण पाहत आहोत की काजलने सोहमसाठी लव्ह लेटर लिहून रेडी केलेलं असतं व ती सोहमच्या रूममध्ये जाऊन तिथे ठेवलेलं असतं. यानंतर सोहमने न पाहता ते काजलने लिहिलेले लव्ह लेटर जे असतं सोहमसाठी ती कला जाऊन पाहते. तर प्रेक्षकांनो, आपल्याला माहितीच आहे की कला हे व्यक्तिमत्व असे आहे की कोणावर अन्यायही होऊ देत नाही आणि स्वतःवरती झाला तरी देखील ती सहन करत नाही. प्रत्येक गोष्टीचा योग्य ते वेळी छडा लावणे यामध्ये तिचा हातखंडा आहे. आणि ही चिठ्ठी वाचल्यानंतर तिला खूप ध मोठा धक्का बसतो. म्हणजे आत्तापर्यंत जे गोष्ट हे दोघं लपवत होते ती हीच का?